नमस्कार. शेवग्याच्या शेंगांची भाजी नेहमीच सर्वांच्या घरी बनवली जात असेल, पण शेवग्याच्या पानांची भाजी सहजासहजी बनवली जात नाही. गावाला ही भाजी पावसाळ्यात अगदी आवर्जून बनवली जाते. लहान मुलं ही भाजी खायला मागत नाही, त्यामुळे आज आपण इथे पातळ रस्सा भाजी बनवणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील अशी ही भाजी तयार होते. नक्कीच 2 चपात्या जास्त खाल किंवा नक्कीच 2 घास जास्त जेवाल अशी ही भाजी तयार होते. स्वच्छ साफ करून घेतलेला इथे शेवग्याची पानं आहेत. आपण सर्व देठं काढून घेतलेली आहेत. अशा पद्धतीने देठं असतात छोटी छोटी, ती वेगळी करून पानं आपण भाजीसाठी वापरणार आहोत. तर अशा पद्धतीने जर देठं असतील तर ती काढून टाकायची आणि ह्या पानांची आपण भाजी बनवणार आहोत. तर इथे आपण आता स्वच्छ साफ करून घेतलेली शेवग्याची पानं आहेत ती आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. एक वाटी आपण इथे मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर इथे आपण आता 10 ते 15 मिनटं डाळ भिजवून घेतलेली आहे. इथे मी मुगाची डाळ वापरलेली आहे. तुम्हाला जर तुरीची डाळ आवडत असेल तर तुम्ही इथे तुरीची डाळ किंवा चण्याच्या डाळीचा वापर करू शकता. पाव चमचा आपण हळदीचा वापर केलेला आहे, 2 चिमूटभर हिंग आणि अर्धा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर केलेला आहे. एक कांद्याचा वापर करणार आहोत. कांद्याचे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. एक टोमॅटो, 1 चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. तेलामुळे डाळ छान मऊ अशी शिजली जाते. सर्व साहित्य आपण आता डाळीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. सर्व साहित्य मिक्स करून झाल्यानंतर शेवग्याची पानं आहेत ते आपण 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहेत. तर आता शेवग्याची पानं अशा पद्धतीने आपण हाताने अशा पद्धतीने तोडून टाकू शकता किंवा मग अख्खी पानांचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे आपण अशा पद्धतीने पानं तोडून टाकणार आहोत किंवा अख्खी वापरली तरीसुद्धा चालेल. डाळीमध्ये आता शेवग्याची पानं आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता डाळीमध्ये आपण शेवग्याची पानं मिक्स करून झालेली आहेत. 2 ते 3 शिट्यांमध्ये डाळ आपण आता शिजवून घेणार आहोत. तर इथे आता 2 ते 3 शिट्यांमध्ये डाळ छान शिजवून घेतलेली आहे. डाळ शिजवून झाल्यानंतर 1 चमचा आपण इथे घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. गरम असतानाच डाळ आपण आता मिक्स करून घेणार आहोत. तर लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आपण आता पाण्याचा वापर न करता ही डाळ आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. इथे आपल्याला ही भाजी रस्सा भाजी बनवायची आहे, त्याच्यामुळे इथे मी जास्त पाण्याचा वापर न करता कमी पाण्याचा वापर करून इथे आपल्याला ही डाळ फक्त मिक्स करून घ्यायची आहे. ही भाजी तुम्हाला जर आमटीसारखी पातळ बनवायची असेल तर इथे तुम्ही गरम पाण्याचा वापर करून ही डाळ तुम्ही व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊ शकता.
तर गरम असताना अशा पद्धतीने डाळ मिक्स करून घ्यायची, म्हणजे डाळ छान मिळून येते. तर इथे पाहू शकता गरम असताना डाळ आपण छान मिक्स करून घेतलेली आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, अतिशय चविष्ट अशी ही शेवग्याच्या पानांची भाजी तयार होते. नक्कीच 2 चपात्या जास्त खाल किंवा नक्कीच 2 घास जास्त जेवाल अशी ही भाजी तयार होते. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. फोडणी करताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. इथे आपण आता मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर 6 ते 7 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. लसूण हा बारीक असा चिरून घ्यायचा म्हणजे छान असा स्वाद येतो. इथे आपण लाल मिरचीचा वापर करणार आहोत. लाल मिरचीमुळे सुद्धा छान असा स्वाद येतो. इथे तुम्हाला लाल मिरची आवडत असल्यास वापरू शकता. 2 चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर केलेला आहे. लसूण, मिरची आणि हिंग छान आपण आता परतवून घेतलेला आहे. पाव चमचा आपण इथे लाल तिखटाचा वापर करणार आहोत. लाल तिखट फोडणीमध्ये वापरल्यामुळे भाजीला रंग खूप छान येतो. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण आता भाजी फोडणीला देणार आहोत. भाजी आपण आता एकदा ढवळून घेणार आहोत. अतिशय चविष्ट खमंग अशी ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने भाजी ही बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता भाजी ढवळून झालेली आहे. भाजी व्यवस्थित अशी ढवळून झाल्यानंतर डाळ शिजवून घेतलेली त्या भांड्यामध्ये आपण आता थोडंसं पाण्याचा वापर करून भांडं स्वच्छ धुवून घेणार आहोत. भाजी आपण आता एकदा ढवळून घेणार आहोत. भाजी ढवळून झालेली आहे. चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. मिठाचा वापर केल्यानंतर भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. भाजी ढवळून झालेली आहे आणि आता आपण झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी भाजीला एक छान वाफ येऊ द्यायची आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि इथे आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि भाजीला छान एक वाफ आलेली आहे. भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. शेवग्याच्या पानांची भाजी जर कोण खात नसेल तर एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. अतिशय चविष्ट खमंग अशी भाजी तयार होते. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. तर इथे आता भाजी छान आपली तयार करून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. तर ही भाजी आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर ही भाजी आणखीन पातळ रस्सा भाजी हवी असेल तर आणखीन थोडंसं पाण्याचा वापर करून ही पातळ रस्सा भाजी बनवू शकता. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही रस्सा भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.